खरं तर आनंद आणि दुःख अशा दोन्ही घटना माझ्या डोळ्यासमोर आहेत. दुःख यासाठी गेली बावीस वर्ष बबनराव कांबळेंच्या सान्निध्यात मी कार्यक्रम घेत राहिलो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली वाढत राहिलो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व काही करत राहिलो आणि गेल्या दोन वर्षात मात्र पोरका झालो. आणि दोन वर्षाच्या नंतर आज या ठिकाणी साहेब नसतानाची मला खंत या ठिकाणी व्यक्त होते आणि आनंद यासाठी वाटतोय की त्यांच्यानंतर केवळ दुसऱ्या दिवशी साहेब गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या खरंच आपल्या चळवळीत त्यागाची भूमिका आहे आणि आमची त्यागमूर्ती आमची आईसाहेब निलिमाताई कांबळे यांनी दुसऱ्या दिवशी सम्राटचा कार्यभार सांभाळला. किती कौतुकास्पद आहे. म्हणून म्हटलं की मला सुख आणि दुःख दोन्ही गोष्टी या ठिकाणी जाणवतात. परंतु आम्हाला सर्व सम्राटचे जेवढे वर्तमानपत्रातले जेवढे आमचे पत्रकार आहेत, जेवढे आमचे सदस्य आहेत, या सर्व सदस्यांना आम्हाला अतिशय अभिमान वाटतो की दुसऱ्या दिवशी ताईंनी कार्यालयात जाऊन संपूर्ण पदभार सांभाळला आणि आजही त्या त्या पदभार सांभाळतायत. आणि ते पदभार सांभाळत असताना मी या ठिकाणी आता या मला यापूर्वीचं मी प्रस्तावित केलेलं वेगळं होतं आणि यावेळी थोडंसं वेगळं वाटतं. या ठिकाणी साहेब गेल्यानंतर थोडंसं आम्ही पोरके झालो, असं वाटत होतं की नको आता ते सम्राट वगैरे काय काय करायचं काय, म्हणजे मन इतकं विचीन आलं होतं. परंतु आमच्या पाठीवरती पुन्हा एकदा दुसरी हात पडली ते आमच्या आई साहेबांची. ते म्हणाले तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी नाही, तुमच्या बरोबर आहे, तुमच्या बरोबरीने मी काम करेल. थोडंसं मनामध्ये हुरूप आलं आणि खरं तर मी तेवीस वर्ष आज आम्ही पदार्पण करतोय, बावीस वर्षाचं सर्व आई सर्व बावीस वर्षाचं सर्व हे श्रेय संपूर्ण सम्राट वाचकांना जातं, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही आहोत. ज्यांनी सम्राटला मोठं केलं, ज्यांच्यामुळे सम्राट मोठा झाला, ज्या जाहिरातदारामुळे सम्राट मोठा झाला, आम्हाला फार अभिमान वाटतो.
तुमचे, आमचे, सर्वांचे कांबळे साहेब यांचा आदर्श घेऊन मी त्यांना तुम्हा सर्वांच्या म्हणजे सम्राटवर असे भरभरून प्रेम करणाऱ्यांच्या साक्षीने वंदन करते. मी ही केलेली प्रस्तावना सर्वांना पाठ असेल, आहे ना? आहे ना पाठ? कारण हे शब्द आहेत ना ते माझे नाही आहेत, ही सुरुवात कांबळे साहेब करायची आणि हे शब्द प्रत्येका साहेबांच्या हृदयातून लेखणीतून प्रकट झालेले आहेत, म्हणून ते सर्वांच्या हृदयात साठवले गेलेले आहेत आणि ते आपल्या सर्वातच आहेत. ही आठवण करून देण्यासाठी मी त्यांचे शब्द परत इथे मांडले. साहेबांच्या तोंडात ना सतत नाव असायचं रामदास आणि दत्ता, पण मी त्यांना तसं नाही हात मारू शकत, कारण साहेबांना तो अधिकार होता, मला तो नाहीये. मी रामदासजीच बोलेन आणि दत्ताजीच बोलेन. आणि कुरणे साहेबांना तर साहेब एकेरीच नाव हाक मारायचे, पण मी नाही तसं करू शकत, त्यांची लेवल फार मोठी होती. तर मी कुरणे साहेबांना कुरणे साहेबच म्हणेन. आणि हे साळवे साहेब आहेत, जेव्हा कुणाला फोन करतात सर्वात प्रथम शब्द असतो आई कशा आहेत, कारण जे दुःख मला आहे ते काय मोठं आहे ते त्यांना जास्त उमगलेलं आहे. दत्ताजी, तुमच्या मिसेसला पण सांगा की काय रागवू नकोस माझ्यावर. तुम्ही म्हणता ना की मी घरासाठी काय केलं, घरासाठी हे बघा, हे हे दत्ताजींचं वैभव आहे, हे जे उभं आहे ना दत्ताजींचं वैभव आहे, हे ना. ह्याच्यापेक्षा पैसा काय असतो, माणसं महत्वाची. आणि पैसा गेला ना तरी उद्या हे जे लोक आहेत ह्याच्यापेक्षा दोन हजार लोक सांगतील दत्ताजी काय होते, हे त्यांनी कमावलं, बरोबर की नाही? तर तुम्ही दत्ताजींच्या मिसेस त्यांच्यावर चिडू नका, रागवू नका, त्यांनी सम्राटला खूप योगदान दिलेलं आहे आणि साहेबांचे फेवरेट होते ते. कारण का सगळ्यात जास्त बातम्या आता मी बघा साहेबांच्या नंतर दोन सव्वा दोन वर्ष झाली स-, सम्राट ऑफिसमध्ये बसलेली आहे. सर्वात जास्त बातम्या पुण्याच्या, सर्वात जास्त जाहिराती शेवाळे साहेबांच्या, आणि शेवाळे साहेबांच्या जाहिराती बघून इतर लोक जाहिराती द्यायला लागले. रामदासजी, दत्ताजी अशी यांची ही टीम तयार करणार होते आणि आम्हाला पुण्याला ऑफिस म्हणजे पुण्यावरून आवृत्ती काढायची होती. म्हणजे ही आवृत्ती पुण्याची आम्ही सांभाळणार, मी, कांबळे साहेब, दत्ताजी आणि रामदासजी आणि लोक कुरणे साहेब. आणि मुंबईचे ऍडिशन कुणाल आणि त्याची मिसेस, ही कुणालची मिसेस सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, ती सर्व बातम्यांचं संकलन करून पेज तयार करते. कुणालची मुलगी ही आता फिफ्थ स्टँडर्ड झाली, तिची आता सिक्स्थला जाईल, ती बातम्या काढते. सगळ्यांनी सम्राटला चांगली साथ द्यायची, साहेबांना जशी दिली, आता साहेबांचं पॉवर खूप होती, आपली माझी तेवढी नाहीये, तर आता डबल ताकदीने तुम्ही साथ द्यायची. आणि सर्वांना मान्य आहे ना, मान्य आहे ना? जय.
असत आमच्या अहिल्याश्रमला भेट देत असत. अहिल्याश्रम हे असं स्थान आहे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वास्तव्य असायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुण्यात जेव्हा यायचे तेव्हा अहिल्याश्रमला आणि आमच्या त्यावेळेस संस्थेची जी बॉडी होती त्या बॉडींना भेट द्यायचे. म्हणजे त्यावेळेस न्यायमूर्ती भोळे असायचे, शिवरामदादा कांबळे असायचे, या अशा लोकांना भेट द्यायचे. म्हणजे खरंच मला आम्हाला एवढं बरं वाटतं की ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे त्या बाबासाहेब आमच्या वास्तूत येऊन राहायचे, हे मला फार मोठी गर्वाची बाब आहे आमच्या शेवाळे फॅमिलीला आणि आमच्या डी सी एम सोसायटीला. आमचे रामदासजी आठवले साहेब हे नेहमीच सम्राटचं नाव काढतात आणि ते सम्राटच्या मागच्या वेळेस कार्यक्रमाला उपस्थित होते आमचे नेते, केंद्रीय राज्यमंत्री आमचे रामदासजी आठवले साहेबांचा एवढा मला अभिमान आहे की न्यूयॉर्कमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण त्यांनी केलेलं आहे आणि फार मोठी गर्वाची बाब आहे. म्हणजे आधी कॅलिफोर्नियामध्ये पण केलं होतं, आता न्यूयॉर्कमध्ये पण केलेलं आहे. परत आता आलेल्या निलिमाताई कांबळे आपल्या संपादिका आहेत, त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो.
कार्यक्रमाला दत्ताजी सूर्यवंशी यांनी हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तेवीसवा वर्धापन दिवस सम्राटचा ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला आवर्जून बबनराव यांच्या मिसेस नीलमताई आवर्जून उपस्थित झालेले आहेत. बबनराव सरांच्या खऱ्या अर्थाने जास्त माझं संपर्क तर आलाच नाही, मी त्यांचं कधी संपर्क झाला नाही, पण परशुराम वाडेकरांसोबत ते नक्की त्यांचं उठणं बसणं, त्यांच्या घरी येणं जाणं हे फार एक मैत्री मोठा होता. आणि आज त्यांच्यामुळे हा सम्राट पेपर अनेक खेडेपाडे असतील, गावं असतील, अनेक चांगले विचार हे डॉक्टर बाबासाहेबांचा असेल किंवा गोरगरिबांचा विषय असेल, ह्या पत्रकाच्या मार्फत अनेक विषय पोचत आहेत. आणि हे दैनिक काढत असताना खऱ्या अर्थाने एक आनंद होतो. आज दत्ताभाऊ सूर्यवंशी त्यांच्या परिस्थितीमध्ये हे दैनिक गेले तेवीस वर्षापासून हे जपून त्यांनी काम करत आहे. त्यांनी कुठलाही विचार न करता त्यांनी परिस्थितीच्या अनुसार त्यांनी त्यांचा पाय न डगमगता एक खंबीरपणे पाय ह्या रचून ह्या सम्राटचं पेपरचं त्यांनी प्रचार प्रसार सुरू ठेवलेला आहे. त्यांना अभिनंदन करते. तुम्ही दत्ताभाऊ ह्या पुढेही घाबरू नका, तुमच्यासोबत कोणी असू नसू, पण हे हॉलमध्ये जेवढे आलेले आहेत आणि जे बाहेर असतील ते सर्वजण तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही न घाबरता तुमचं कार्य नक्की पुढे ठेवा. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, कुठेही मागं पडू नका, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
आमचे मार्गदर्शक बबनरावजी कांबळे साहेब यांच्या स्मृतींना उजाळा देऊन आज या ठिकाणी कार्यक्रमाचं संयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला दैनिक वृत्त सम्राटच्या संपादिका आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका या ठिकाणी उपस्थित आहे निलिमाताई. मित्रो, हा अत्यंत चांगला कार्यक्रम झाला. सर्व मान्यवर वक्त्यांनी अत्यंत सुंदर मांडणी या ठिकाणी केलेली आहे आणि आपल्या संपादिका संपादिका ताई निर्माताईंनी साहेबांशी जो संवाद झाला होता आणि त्या तत्कालीन परिस्थितीचा अत्यंत भावनात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणी मांडणी केली.
आपण सर्वांनी कृतिशीलतेने सम्राटला गती द्यावा अशी मी आव्हान या ठिकाणी करतो. या ठिकाणी चव्हाण साहेबांनी भीमा कोरेगावचा जो इतिहास मांडलेला आहे त्याला गतिशीलता देण्याच्या कामी केंद्र सरकारने ते प्रोजेक्ट आपल्या ताब्यात घ्यावा आणि सम्राटने त्याचा संवादात्मक प्रचार आणि प्रसिद्धी करावी अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो. ज्या सर्वांचे सत्कार झाले त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. या ठिकाणी.
ज्या वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त आपण सगळेजण इतक्या बहुसंख्येनं जमलो, त्या आमचे मित्र, सस्नेही मित्र बबनजी कांबळे साहेबांना अभिवादन करून त्यांच्या सुविद्य पत्नी सम्राट नायिका म्हटलं पाहिजे खरं तर ताईंना, सम्राट नायिका निलिमाताई, पुढच्या काळामध्ये आम्ही सम्राट बरोबर निश्चित असू. आणि आज ताईंना एक मी छोटीशी उपाधी दिली त्याबद्दल I am sorry, पण सम्राट नायिका तुम्हाला म्हटलं पाहिजे. आणि कुणालजींच्या स्वरूपात आजही बबन कांबळे साहेब आहेत. कारण मृत्यू हा आम्ही सायन्सचे विद्यार्थी आहोत, तुमच्यामध्ये जनुकीय संरचना आहे, डीएनए आहे, म्हणजे बबन कांबळे साहेबांचा डीएनए त्यांच्या कुटुंबामध्ये आहे, म्हणजेच बबन कांबळे साहेब आपल्या बरोबरच आहेत. फक्त आपण त्यांचं अंतरंग सांभाळून आपल्या सम्राटची प्रगती कशी होईल, तो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात न जाता तो भारताच्या कानाकोपऱ्यात विविध भाषेमध्ये जावा, हा संकल्प या दिनी करूया. आणि तुम्हा सर्वांना मी या सम्राटच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. डॉक्टर आंबेडकर स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवक होते. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार किंवा आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हणतात. भारतीय संविधानाचा मसुदा तयार करताना त्यांनी देशातील प्रत्येक नागरिकाला त्याची जात, धर्म, भाषा किंवा वर्ग काहीही असो, समानता, न्याय आणि स्वातंत्र्याचा अधिकार असले असल्याची खात्री केली. त्यांचे संविधान आजही आपल्यासाठी सर्वात मजबूत लोकशाही पाया आहे. नाईन्टीन फॉर्टी सेवन मध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर ते देशाचे पहिले कायदा मंत्री बनले. आंबेडकरांनी म्हटले होते, मी असा धर्म स्वीकारेन जो स्वतंत्र, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता शिकवतो. त्यांच्या या कृतीमुळे सामाजिक जाणीवेची एक नवी लाट निर्माण झाली. बाबासाहेब.
साहेबांनी नाईन्टीन नाईन्टी मध्ये त्यांच्या योगदानाबद्दल राष्ट्रीय स्तरावरील भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन केवळ शिक्षण किंवा संविधानापुरते मर्यादित नव्हते, तर ते एक सामाजिक क्रांतिकारक होते. त्यांनी आयुष्यभर जातीवाद आणि सामाजिक भेदभावाविरुद्धच्या लढ्यात भाग घेतला. आता मी माझं भाषण एंड करण्यासाठी एक छोटीशी छोटीशी कविता म्हणते. सुगंधाने विसरायचं नसतं की तो फुलामुळे आहे. सुगंधाने विसरायचं नसतं की तो फुलामुळे आहे. फुलाने विसरायचं नसतं की तो फांदीमुळे आहे. फांदीने विसरायचं नसतं की तो खोडामुळे आहे. खोडाने विसरायचं नसतं की तो मुळ्यामुळे आहे. आणि मुळ्याने विसरायचं नसतं की तो जमिनीमुळे आहे. तुम्ही, आम्ही, आपण सर्वांनी विसरायचं नसतं की आपण बाबासाहेबांमुळे आहे. जय भीम.
आज सम्राट वृत्तपत्राचा आज आपण वर्धापन दिन साजरा करीत आहोत. बाबासाहेबांनी मूकनायक हे वृत्तपत्र काढलं होतं. मूक म्हणजे अबोल, नायक म्हणजे पुढारी. या सर्व अन्यायाने अबोल झालेल्या लोकांचा नायक म्हणजे बाबासाहेब होते. आणि बाबासाहेबांनी या लोकांना बोलकं करण्याचं ठरवलं आणि म्हणून मूकनायक काढलं आणि अबोलांना म्हणजे बोलकं केलं आणि ह्या बोलक्यांना बोलणं करण्याचं सामर्थ्य संविधानाने दिलं. आणि जेव्हा हे संविधान आलं तेव्हा ते स्वातंत्र्य मिळालं. आणि या स्वातंत्र्यानंतर की आम्ही अबोल नाही तर माझा सर्व लोक हा स्वातंत्र्याचा सम्राट आहे, म्हणून हे सम्राट वृत्तपत्र बाबा बबनरावांनी काढलं आणि त्यांनी सांगितलं आपण अन्याय सहन करण्यासाठी नाही तर आपण हे स्वातंत्र्य भोगण्यासाठी आहे. आणि म्हणून या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे, माझा धर्म जर भारतीय असेल तर संविधान हे माझा धर्मग्रंथ आहे. ही जाणीव ही बबनरावांनी वृत्तपत्रातून तुम्हाला करण्यासाठी हे वृत्तपत्र काढलेलं आहे. आणि असं म्हटलं जातं की मनुष्य समाजिक प्राणी आहे, समाजात राहणं मनुष्याला आवडतं, कारण या समाजाकडूनच माणसाच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष गरजा भागवल्या जातात. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या गरजा जर भागवायच्या असतील तर समाज सशक्त झाला पाहिजे, समाज सुदृढ झाला पाहिजे. आणि हा समाज जर सुदृढ करायचा असेल तर इथला प्रत्येक नागरिक हा सुदृढ झाला पाहिजे, वैचारिक झाला पाहिजे, त्याला अन्यायाची न्यायाची दोन्ही भाषा कळली पाहिजे. आणि हे प्रबोधन करण्याचं काम सम्राटच्या माध्यमातून बबनरावांनी केलं, हे महत्वाचं आहे. असं म्हटलं जातं की वृत्तपत्र हा एक आरसा आहे, समाजाचं प्रतिबिंब दाखवण्याचं काम हा आरसा करत असतो. आणि या समाजामध्ये दोन दीनदलित दुबळे लोकांवर काय अत्याचार होतात, त्यांची स्थिती काय आहे, त्यांना काय मिळालं पाहिजे, त्यांच्या स्वातंत्र्यावर कशी गदा येते, याचं चित्रण हे वर्तमानपत्रातून आरशाप्रमाणे.
दाखवण्याचं काम बबनरावांनी केलेलं आहे.
आपल्या या सम्राट वृत्तपत्राबद्दल आम्हाला एवढं काही माहीत नाहीये, कारण की आम्ही सैनिक आहोत. आमचं फक्त एकच काम आहे, बॉर्डरवरती राहणं आणि आपल्या देशाच्या रक्षणासाठी रात्रंदिवस उपस्थित राहून आपल्या या भारत देशाची रक्षा करणं. आणि सोशल मीडियाशी आम्हाला जास्त करून दूर ठेवलं जातं, कारण की आम्हाला जास्त ह्या गोष्टीतून यासाठी दूर ठेवलं जातं की आम्हाला आपल्या देशाकडे जास्त लक्ष असावं. तर त्याबद्दल एवढं बोलत नाही, तरी पण आपण या वृत्तपत्राच्या माध्यमातून आम्हाला इथं बोलण्याचा मौका दिला आणि इथं बोलवलं, त्याबद्दल आमच्या महारेजिमेंटच्या माजी सैनिकांची जी संघटना आहे, यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य शाखा पुणे यांच्यातर्फे मी आपले आभार प्रकट करतो आणि धन्यवाद देतो.
कांबळे साहेबांचा एक सर्व त्यांच्या जीवनपट असा ज्यांनी अति अतिशय सुंदर असं त्यांच्या जीवनावर ज्यांनी भाष्य केलं अशा आदरणीय त्यांच्या पत्नी या ताई या ठिकाणी उपस्थित आहेत. बोपोडीकरांच्या वतीने मी आपलं सर्वांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो आणि चांगल्या कार्यक्रमाला येण्याचा योग आला. सम्राट पेपर विषयी बोलावं म्हणजे बबनराव जे कांबळे आणि सम्राट पेपर हे एक म्हणजे नेहमीच त्यांची भेट आमचे पप्पा असताना अनेक कार्यक्रमात त्यांची भेट झालेली आहे आणि वर्धापन दिन असो, वेगवेगळे उपक्रम असो, एक सामाजिक बांधिलकी ठेवणारा कार्यक्रम ते सम्राट पेपरच्या निमित्ताने आपल्या बोपोडीमध्ये नेहमी व्हायचे आणि आम्ही सर्व ते कार्यक्रमात उपस्थित असायचो. आणि दत्ताभाऊ सूर्यवंशी ती प्रथा अजूनही सुरू ठेवलेली आहे. सम्राट पेपर हा खरोखर एक जागृत असा पेपर आहे, समाजाला आरसा दाखवणारा पेपर आहे आणि याचं काम असंच अव्यय सुरू राहावं एवढीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
त्याग असेल तरच ही चळवळ जिवंत राहू शकते आणि म्हणून कोणत्याही कार्यासाठी त्याग लागतो. मग तो तुम्हाला काही काही वेळासाठी संसाराचा त्याग करावा लागतो, काही वेळासाठी काही याच्यासाठी. तर अशा प्रकारे त्याग हे खूप महत्वाचं आहे आणि म्हणून त्याग ही जी परंपरा आहे ती खऱ्या अर्थाने भगवान बुद्धाची परंपरा आहे, धम्माची परंपरा आहे. आणि अशा प्रकारचा त्याग हे आजचं ताईचं एक खूप मोठं एक प्रेरणादायी खऱ्या अर्थाने त्यांचं मनोगत आहे. तर अशा प्रकारे त्यांचं जे काही मनोगत आहे त्या मनोगताची खऱ्या अर्थाने सर्वांनी प्रेरणा घ्यावं आणि खरोखरच या सम्राटसाठी आपण काही थोड्या अंशी तरी आपण काही आपण त्याग करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि सम्राट हे आपण वाढवला पाहिजे, तो मोठा झाला पाहिजे, आणखी त्याचा खूप विस्तारित आपण मोठा केला पाहिजे. आज मी पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खेडोपाडी हा सम्राट मिळतो, तर अशा पद्धतीने आणखी हा वाढला पाहिजे. अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करून आपल्या सर्वांच्याच प्रती मंगल कामना व्यक्त करून आपणा सर्वांनाच सुख, समाधान, शांतता, आरोग्य सर्वांनाच लाभो अशा प्रकारची मंगल कामना व्यक्त करून.
शिक्षण ह्या.
युएसए वरून झालेली. आज माझ्या तिन्ही मुली युएसए मध्ये, अमेरिकेमध्ये, न्यूयॉर्कमध्ये, ह्युस्टनमध्ये चांगल्या पोस्टवरती आहेत. आजच्या ह्या पेपरचा जेव्हा मला कळ म्हणजे माहिती आहे, दत्तासाहेब सूर्यवंशी जे इथे सहकार्य करतात आणि जे प्रचार करतात आणि जे त्या गोष्टीचा सामाजिक कार्य करतात त्यांच्याबद्दल फार फार आभारी आहे. आणि हा पेपर त्यांनी मला खूप वेळा सांगितलं की थायलंडला जातो हा पेपर, बऱ्याच परदेशात जातो. माझ्या ह्या तिन्ही मुलींना चांगल्या पोस्टवरती आहेत. मी असंच त्यांना मी त्यांच्या मार्गदर्शनाने हा पेपर तिथं कसा प्रसिद्ध होईल याचं मी आज आश्वासन देतो. तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करावं. ते न्यूयॉर्कमध्ये आहेत आणि ते फार चांगल्या पोस्टवरती असल्यामुळे ते जरूर हा पेपर तिथपर्यंत जाईल याचं मी जरूर जरूर प्रयत्न करून मी या सत्कार केला म्हणून मी सर्वांचा आभारी आहे. आनंद छाजेड हे माझे वर्गमित्र आणि चंद्रकांत, त्यांनी खूप सहकार्य करून मला सुद्धा ह्या बोपोडीतून M D, F C P S, D C S आणि मगाशीच मॅडमनी सांगितलं, ज्या मॉडर्न शाळेच्या मॅडमनी, की दोन रुपये असेल तर एक रुपये भाकरी खा आणि एक रुपयाचं शिक्षण घ्या. ह्याच पद्धतीने माझं मी शिक्षण केलेलं आहे. मी अत्यंत गरीब परिस्थितीतून शिक्षण घेतलेलं आहे. आज माझा हा सत्कार झाला, हा सातवा आठवा सत्कार दत्तासाहेब करतात त्यांचा आणि या मॅडमचे सर्वांचे मी आभार मानून मी एवढं आश्वासन देऊ इच्छितो की हा पेपर सम्राट पेपर अमेरिकेत कसा जाईल याच्याबद्दल मला तुम्ही सहकार्य करा. नक्की आपला हा पेपर तिथं प्रसिद्ध होईल याची मी पूर्ण खात्री करून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
सम्राट वृत्तपत्रा यानुसार ते जिवंत आहेत असे कांबळे साहेब यांना वंदन करतो. मी पिंपरी चिंचवडमधून सांगायसाठी एक मिनिट असं राहिलो उभा की पिंपरी चिंचवडमधून जेव्हा बबनजी कांबळे वृत्तपत्र सुरू केलं तेव्हा पिंपरी चिंचवडवाल्यांनी साठ हजार रुपये दादांना आम्ही त्यावेळेस दान केलं. कारण काय की आपल्यामध्ये वृत्तपत्र, त्यानंतर टीव्ही चॅनल वगैरे ह्या गोष्टी पाहिजेत. माझे वडील ग्रामपंचायतचे सदस्य निवडून आले होते दादासाहेब गायकवाडांच्या वेळेस आणि त्यांच्या हातामध्ये प्रबुद्ध भारत प्रबुद्ध भारत हे वृत्तपत्र मी बघितलं होतं आणि तेव्हापासून मी प्रेरणा घेऊन सम्राट पेपर जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून मी त्यांचा वाचक आणि त्यांचा ग्राहक पण आहे. आणि त्यानुसार दत्ताजी सूर्यवंशी यांच्या संपर्कात असल्यामुळे त्यांना वेळोवेळी काय कमी असेल तर पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं मी विचारतो.
श्रद्धा असणारे यांचा सत्कार झालेला आहे. परंतु बबन कांबळेंच्या पाठीमागे ज्या त्यागमूर्ती आहेत निलिमाताई कांबळे, तशाच आमच्या पुण्यामध्ये दत्ता सूर्यवंशीच्या मागे ज्या त्यागमूर्ती आहेत त्या सुशीलाताई यांचा सत्कार मी आमच्या लग्नाचा पन्नास पंचवीसावा वाढदिवस होता, त्या निमित्ताने पंधरा जोडप्यांचा सत्कार केला होता. त्या सत्काराला आमच्या सुषमाताई आल्या नव्हत्या, सु-, सुशीलाताई आल्या नव्हत्या. आणि आज योग असा आहे की आज निलिमाताईंच्या हस्ते म्हणजे ज्यांनी खरा महाराष्ट्राचा नव्हे तर देश देशात ज्या त्यागमूर्ती आहेत त्या त्यागमूर्ती म्हणणं बबन कांबळेंच्या सहचारणी, मी काय म्हणतो, अर्धांगिनी म्हणायचं नाही, पूर्णांगिनी, जिच्यामुळं आपलं आयुष्य पूर्ण होतं अशा पूर्णांगिनी. त्यामुळे चळवळीतील लोकांना विनंतीच आहे की आपल्या सहचारणीला अर्धांगिनी म्हणायचं नाही, पूर्णांगिनी म्हणा. पूर्णांगिनी याचा अर्थ आपलं जीवन पूर्ण करणारी आपली सहचारणीच असते. अशा ह्या सहचारणी सुशीलाताई दत्ता सुशीलाताई दत्ता सूर्यवंशी यांचा सत्कार मी माझ्या लग्नाच्या पंचवीसव्या वाढदिवसानिमित्त पंधरा जोडप्यांचा सत्कार केला होता, परंतु सुशीलाताई आल्या नाही म्हणून तो सत्कार आज निलिमाताईंच्या हस्ते मोठा योग आहे.
सम्राट म्हणजे सांगायचं म्हणजे ज्यावेळी सम्राट सुरू झाला तेव्हापासून मी सम्राटचा वाचक वर्ग आहे आणि वाचक वर्ग असल्यामुळे सम्राटच्या बातम्या काना कोपऱ्यातून आपल्या लोकांवर काय अत्याचार अन्याय होतो हे सर्व मला माहिती आहे, म्हणून या सम्राटच्या कार्यक्रमाला आलेला आहे. आणि निलिमाताईंनी जे हे केले ना साहेबांच्या नंतर, निलिमाताईचं पण खूप खूप अभिनंदन करते आणि शुभेच्छा देते. साहेबांच्या साहेब आले होते आमच्या त्यावेळेस आम्ही साहेबांना साहेबांच्या त्यावेळेस कार्यक्रम झालेला होता, त्यावेळेस आम्ही साहेबांना सम्राट जो सुरू झाला तेव्हापासून मी सम्राट वाचक. सम्राट आला तर मला बरं वाटत.
सुखाचे द्वार आहे, शिलेचे भंडार आहे, सुखाचे द्वार आहे, शिलेचे भंडार आहे. ठेविले दूर केले तुझ्या या छायेला, म्हणते लोक आज तुझ्या या मायेला. ठेविले दूर केले तुझ्या या छायेला, म्हणते लोक आज तुझ्या या मायेला. दलित क्रांतीवीरा, दलित क्रांतीवीरा, हे तुझे उपकार आहे, सुखाचे द्वार आहे, शिलेचे भंडार आहे, सुखाचे द्वार आहे, शिलेचे भंडार आहे. तुझ्याच पायाने जायचे हाय रे भीमा, तुझेच गीत मला गायचे हाय रे भीमा. तुझ्याच पायाने जायचे हाय रे भीमा, तुझेच गीत मला गायचे हाय रे भीमा. सावली गार आहे, सावली गार आहे, अमृताची धार आहे, सुखाचे द्वार आहे, शिलेचे भंडार आहे. भीमा विचार तुझा पिंपळाचा पार आहे, सुखाचे द्वार आहे, शिलेचे भंडार आहे, सुखाचे द्वार आहे, शिलेचे भंडार आहे, सुखाचे द्वार आहे.
तुझं मन होत लई मोठ जसं सागरच्या ठोकात, तुझं मन होत लई मोठ जसं सागरच्या ठोकात. हे सार विश्व तुला जीवभर कसं अरवी नंदाना, करणीत तुझ्या बा, करणीत तुझ्या बा नाही मोज माप, जो तो जो तो तुला बा म्हणतो माय बाप, जो तो तुला बा म्हणतो माय बाप, विश्वभर जोडलं अस कस नात, जो तो जो तो तुला बा म्हणतो माय बाप, जो तो तुला बा म्हणतो माय बाप. जय.